अशोकराव, तुम्ही स्वतःला माझे गुरु समजता हे कदापि चुकीचं आहे, कारण तुम्ही पाचवीला होते तेव्हा मी चौथीत होतो, मग माझे गुरु तुम्ही नसून शंकरराव चव्हाण हे होते, अशा मार्मिक शब्दात नांदेड भाजप लोकसभेचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सभेला मार्गदर्शन करताना सांगितलं.
नांदेड लोकसभेचे भाजपा, शिवसेना, रिपाई, रासप महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचार सभेचं आयोजन जांब बुद्रुक या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी अशोकराव तुम्ही स्वतःला गुरु म्हणू नका, माझे गुरु शंकरराव चव्हाण होते असं म्हणत प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आपल्या भाषणात अशोक चव्हाण यांना टोला दिला. मला दल बदलू म्हणणाऱ्यांना चिखलीकर यांनी सांगितलं की ज्या पक्षात सन्मान नाही त्या पक्षात राहायचं नाही अशी माझ्या गुरूंची शिकवण होती. मी काँग्रेसमध्ये असताना 3 वेळा विधानसभेची उमेदवारी मागितली, तीनही वेळा उमेदवारी नाकारण्यात आली. मी अपक्ष म्हणून निवडून आल्यावर देखील मी माझ्या पक्षाला बिनशर्त पाठिंबा दिला. पक्षात सन्मान होत नसल्यामुळे मला पक्ष बदलावा लागला असं सांगत चिखलीकर बोलताना पुढे म्हणाले, तुमचं तुमच्या पक्षात कोणी ऐकत नसेल तर जामगणातील जनता काय वेडी आहे काय तुमचं ऐकण्यासाठी, अशा शब्दात टीका करत मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, तुमच्या हाकेला साद घालण्याची तयारी करून तुमच्यापर्यंत आलोय, त्यामुळे जास्तीत जास्त मताने विजयी करावं अशी विनंती करत त्यांनी सर्वांचे आभार मानले. या सभेला आमदार डॉक्टर तुषार राठोड, किसनराव राठोड, गंगाधर राठोड, अविनाश घाटे, बालाजी पाटील कबनूरकर, गौतम काळे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच जांब, सावरगाव, कुरुळा, बारहळी या गणातील भाजप आणि मित्र पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझे वडील आमदार खासदार काही नव्हते, पण तुम्ही प्रेम दिलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जोपासलं. या उपकाराची जाणीव ठेवून सामान्याच्या सुखादुखामध्ये जाण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न केलेला आहे. आणि मी जो काही पक्ष बदलला आहे ते माझे गुरु आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांची शिकवण आहे की ज्या पक्षात सन्मान मिळत नसेल तर आपण पक्ष बदलला पाहिजे. म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांना पक्ष बदलला, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मी काम करतो. कारण गुरूंची शिकवण. आता कोणी म्हणाले नाही अशोक चव्हाण माझे गुरु आहेत. अरे मी म्हणलं बाबा ते पाचवीत होते, मी चौथीला होतो. शंकरराव चव्हाण साहेब माझे गुरु होते हे मला मान्य आहे, पण ज्यांना माहिती नाही ती मंडळी पर्यायानं असा काहीतरी नवीन शोध काढण्याचा प्रयत्न करत आहे. का बदलला पक्ष?
1995 ला काँग्रेसला उमेदवारी मागितली. काय कुराळ भागातले लोक, 95 ला मला उमेदवारी नाही. 1999 ला राठोड साहेब साक्षीला आहे, निलंगेकर साहेब, चाकूरकर साहेब, विलासराव साहेब आणि शंकरराव साहेब या चौघांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि नांदेडला आल्यावर माझी उमेदवारी या अशोक चव्हाणाने काढली. 2004 ला मला उमेदवारी दिली नाही. काँग्रेस पक्षामध्ये निष्ठावानपणाने आणि इमानदारीनं काम केलं.
प्रधानमंत्री आवास योजना या देशामध्ये लागू केली. एक कालबद्ध कार्यक्रम आखला. 2020 पर्यंत या देशामध्ये एकही गरीब माणूस बेघर राहणार नाही या भूमिकेतून त्यांनी काम केलं मित्र हो. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, ज्या गावामध्ये पहिले 2 घरकुलं यायची, आज त्या गावामध्ये 25 घरकुलं येतात. 3 वर्षामध्ये जवळपास हा अनुशेष भरून निघालेला आहे. आणि आता प्रपत्र ड ची यादी आपण जी ऑनलाईन केलेली आहे त्याच्या मंजुरीनंतर मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की जांब या गावामध्ये कोणीही माणूस बेघर राहणार नाही मित्र. एक लहान लहान योजना, या योजनांनी सामान्य माणसाला प्रभावित केलं. आताच आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की उज्ज्वला गॅस योजना 7.5 कोटी कुटुंबांना या ठिकाणी लाभ दिला. अत्यंत गरीब कुटुंबामध्ये, ज्या कुटुंबामध्ये चुलीवरती स्वयंपाक होतो त्या कुटुंबामध्ये गॅस द्यायचा या ठिकाणी प्रयत्न केला.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, NTV news Marathi, Mukhed, Nanded.